उन्हाळ्यामध्ये रोज नाश्त्याला काय बनवायचा एक मोठा प्रश्न असतो. तर आज असाच एक पोटाला थंडावा देणारा, पोटभरीचा, पौष्टिक आणि झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आपण पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे. आपण वेळ न घालवता सुरू करूयात. त्यासाठी इथे एक लहान आकाराचा दुधी घेतला आहे. दुधी यासाठी थोडासा कोवळा असणारा वापरायचा आहे आपल्याला. त्याला चांगलं धुवून घेतलेले डाग असतील तर असे काढून टाकायचे आणि याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. दुधी शक्यतो ऐन वेळेवरतीच किसून घ्यायचा, अगोदरच किसून ठेवायचा नाही. आता हा जो किसून घेतलेला दुधी आहे एका बाउलमध्ये घेऊयात. यामध्ये किसलेलं गाजर घालूयात आणि बारीक चिरलेला कांदा घालूयात. आता यामध्ये गाजर ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त दुधीही वापरू शकता किंवा बीटरूट घालू शकता, काकडी घेऊ शकता. जे पदार्थ तुम्हाला आवडतात किंवा तुमच्याकडे आहेत ते तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आता इथे दुधी, गाजर, बारीक चिरलेला कांदा, मीठ घालून छान याला मिक्स करून घेतले. आता यामध्ये साधारण एक वाटी एवढं तांदळाचं पीठ घातलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी एवढं बेसन घातलेलं आहे. ज्वारीचं पीठ देखील थंड असतं. यामध्ये आपल्याला ओवा घालायचा, थोडासा हातावर चोळून घ्यायचा, थोडी हळद, लाल मिरची पावडर घालायची, धणे जिरे पूड घालायची आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची. यासोबतच भरपूर प्रमाणामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता याला मिक्स करून घेऊयात. जर तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी हेल्दी पाहिजे असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता आणि उन्हाळ्यामध्ये तर असं झटपट होणारं काहीतरी पोटभरीचं हा एक खूप छान असा पर्याय आहे. यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदाच खूप जास्तही घालायचं नाही आणि अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेणार आहे. पीठ आपल्याला थोडंसं सरसरीत बनवायचं आहे. तर बऱ्याच जणांना दुधी आवडत नाही, तर अशा पद्धतीने दुधी तुम्ही वेगवेगळ्या पदार्थामध्ये वापर करू शकता. खाताना लक्षातही येत नाही की दुधीचं आहे, खायला खूप टेस्टी लागतं. आता पीठ आपलं छान असं सरसरीत झालं की याचा आपण चिला तयार करून घेणार आहोत. तवा आधीच मी गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती बॅटर असं पसरवून घ्यायचं. खूप जाडही नको आहे आपल्याला, जेवढं याला पातळ करता येईल तेवढं पातळ बनवायचे. वरून तीळ लावून घ्यायचे, थोडंसं तेल किंवा तूप सोडायचे, झाकण ठेवायचं आणि कमी फ्लेमवरती याला एक थोडी वाफ येऊ द्यायची. थोडी वाफ आली किंवा हे थोडंसं भाजलं गेलं की झाकण काढायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी चांगलं भाजून घ्यायचं. याला मोठ्या फ्लेमवर भाजायचं नाही, कमी फ्लेमवरच याला व्यवस्थित भाजून घ्यायचं.
याला एक छान हलकासा क्रिस्प येईपर्यंत भाजायचं आहे. यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे हे छान हलकंसं क्रिस्पी होतं, खायलाही तेवढंच छान लागतं. ज्वारीचं पीठ देखील थंड असतं, तांदळाचं पीठही थंड असतं, त्यामुळे उन्हाळ्यासाठी खूप छान आहे. दुधीही थंड असतो. तर अशा पद्धतीने इथे मस्त आपला खमंग आणि पोटभरीचा दुधीचा चीला तयार झालेला आहे. व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे. दोन्ही बाजू ब बघू शकता खूप छान भाजल्या गेलेल्या आहेत, हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आता याला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीच्या पिठाचे चिलेही मी बनवून घेणार आहे. तर बघू शकता दिसायला अगदी मस्त दिसतोय, खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. हा तुम्ही असाच नुसताही खाऊ शकता, चिंचेच्या चटणीसोबतही छान लागतो किंवा तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा यासोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीने एक पौष्टिक नाश्त्याचा प्रकार आज आपण पाहिलेला आहे. याआधी मी बरेच वेगवेगळे प्रकार शेअर केलेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.